रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण तुलसी विवाह घरच्या घरी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने कसा करायचा तर ते पाहणार आहोत. या दिवशी सर्वजण तुळसी विवाह करत असतात, त्यामुळे सर्वांना गुरुजी किंवा ब्राह्मण मिळत नाहीत, तरीसुद्धा आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने तुळशीचं लग्न लावू शकतो. कार्तिक शुद्ध द्वादशीला गोरज मुहूर्तावरती तुळशीचा विवाह संपन्न केला जातो. परंतु या दिवशी तुम्हाला विवाह करायला जमत नसेल तर तुम्ही कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत कधीही तुम्ही तुळशीचं लग्न जे आहे तर ते लावू शकता, तुळशी विवाह करू शकता. तुळशीला घरातील ज्येष्ठ कन्या समजून या दिवशी तुळशीचं लग्न भगवान श्रीकृष्ण किंवा शालिग्रामाशी लावलं जातं. या दिवशी तुळशीला छान सजवलं जातं, तुळशीभोवती रांगोळी काढली जाते, दिव्याची आरास केली जाते. उसाला तुळशीचा मामा समजून उसाचा मांडव देखील तुळशीभोवती घातला जातो. आपल्याकडील परंपरेनुसार एकदा तुळशीचा विवाह संपन्न झाला तर इतर विवाहाचे मुहूर्त तिथी निघायला पण सुरुवात होत असते. तर यावर्षी तुळशीचा विवाह हा रविवार 2 नोव्हेंबर 2025 पासून 5 नोव्हेंबर 2025 म्हणजेच बुधवारपर्यंत पौर्णिमेपर्यंत तुम्ही करू शकता. पहिल्या दिवशी तुम्हाला जर 2 नोव्हेंबरला नाही शक्य झालं तर तुम्ही कार्तिक पौर्णिमेपर्यंत हे जे विवाह आहे तर ते करू शकता. तुलसी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. तसेच तुलसी विवाह केल्याने भगवान विष्णू आणि लक्ष्मी देखील प्रसन्न होतात, आपल्या वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात. तर सर्वात आधी आपल्याला तुळशीची कुंडी एखाद्या ओल्या कपड्याने स्वच्छ करून घ्यायची आहे. तुळशीच्या आसपासची जागा पण आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. गावाकडे घरासमोर तुळशीचं वृंदावन असतं, त्या ठिकाणी शेणाने सारवून देखील घेतलं जातं, छानशी रांगोळी काढली जाते, दिव्याची आरास केली जाते, तुळशी वृंदावनाला रंग दिला जातो, त्यावरती स्वस्तिक हे चिन्ह काढले जातं. तर या ठिकाणी मी अशी तुळशी जी आहे तर ती सजवून घेतलेली आहे. या दिवशी आपण तुळशीला नववधूप्रमाणे सजवायचं आहे. तुळशी वृंदावन सजवून रंगवून आपल्याला समोर शुभ विवाह किंवा तुलसी विवाह किंवा राधाकृष्ण असं लिहायचं आहे. या ठिकाणी मी सर्व रांगोळीने लिहून घेतलेलं आहे, तुळशी सजवून घेतलेलं आहे, तुळशीभोवती उसाचा मांडव घालायचा आहे, दिव्याची आरास करायची आहे. तर अशी सगळी तयारी आपण करून घ्यायची आहे. आता आपण पूजेला सुरुवात करूया, परंतु पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला आचमन देखील करायचं आहे. शरीराच्या आणि मनाच्या शुद्धीसाठी आचमन करणं गरजेचं आहे. 3 वेळा उजव्या हाताने पळीभर पाणी घेऊन ते प्यायचं आहे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. चौथ्या वेळेस पाणी खाली तामणामध्ये सोडायचं आहे. ओम गोविंदाय नमः. अशा प्रकारे आपल्याला आचमन करायचं आहे.
आता लग्न म्हटलं की अक्षदा आल्यास तर त्यामुळे सर्वात आधी आपण अक्षदा तयार करून घेणार आहोत. थोड्याशा तांदळामध्ये हळदी कुंकू मिक्स करून आधी अक्षदा तयार करून घ्यायच्या आहेत. तर आता अग्नीच्या साक्षीने आपण या पूजेला सुरुवात करणार आहोत. सर्वात आधी अक्षदांचं आसन ठेवून त्यावरती दिवा किंवा समई ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करून घ्यायचे आहे. हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून दिव्याची पूजा करायची आहे. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योती नमस्तुते या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. यानंतर कलशाची स्थापना आपल्याला करायची आहे. कलशाची स्थापना करण्यासाठी आपल्याला अक्षदांचं आसन द्यायचं आहे. त्यावरती हळदी कुंकू वाहून त्यावरती आपल्याला कलश ठेवायचा आहे. कलशाच्या गळ्याला लाल पिवळा धागा म्हणजेच कलावा रक्षासूत्र बांधून घ्यायचं आणि कलशावरती आपल्याला ओल्या गंधाने ओल्या कुंकवाने स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. शेजारी 2 नाम आणि स्वस्तिकमध्ये 4 बिंदू देखील द्यायचा आहे. कलशामध्ये 80% पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा एक फूल 1 रुपयेचं नाणं सुपारी घालायचे, 5 विड्याची पाने किंवा 5 आंब्याची पाने किंवा आंब्याचा ढाळा तुम्ही यावरती घालू शकता. त्यानंतर आपल्याला त्यावरती नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी वरच्या बाजूने येईल अशा प्रकारे नारळ ठेवायचा. नारळावरती म्हणजेच आपल्याला कलशाला हळदी कुंकू अक्षदा एक फूल वाहून पूजा करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला भगवान श्री गणेशांची पूजा करायची आहे, कारण की कोणतंही शुभ कार्य करण्या अगोदर भगवान गणेशांची पूजा केली जाते तेव्हाच ते कार्य जे आहे तर ते निर्विघ्नपणे पार पडत असतं. तर त्यासाठी आपल्याला शुभविवाह करण्याच्या अगोदर गणपतीची पूजा ही आवर्जून करून घ्यायची आहे. गणपतीची पूजा करत असताना तुम्ही गणेश स्तोत्र किंवा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करू शकता. सर्वात आधी तामणामध्ये अक्षदांचं आसन ठेवून त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती पहिल्यांदा पाण्याने, पुन्हा पंचामृताने, पुन्हा पाण्याने स्नान घालायचं आहे. शेवटच्या पळीमध्ये हळदी कुंकू अक्षदा त्यानंतर फुलांच्या पाकळ्या घालायच्या आहे आणि त्यानंतर या पाण्याने आपल्याला स्नान घालायचं आहे. गंधोदक स्नानम समर्पयामी असं आपल्याला बोलायचं आहे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ करून कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्वकार्येषु सर्वदा. ओम गण गणपते नमो नमः. या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. यानंतर आपल्याला जोडविड्याच्या पानावरती अक्षदांचं आसन ठेवून त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती विराजमान करायची. गणपती बाप्पांना देखील हळदी कुंकू गंध पुष्प अक्षदा व्हायच्या आहेत. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. धूप दीप आरती ओवाळून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला गणपतीचीच पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजेची सुरुवात करायची आहे. त्यानंतर आपण सर्वात आधी बाळकृष्णांच्या मूर्तीवरती अभिषेक घालून घेणार आहोत. तामणामध्ये अक्षदांचं आसन ठेवून त्यावरती बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची.
बाळकृष्णांना पहिल्यांदा पाण्याने, पुन्हा पंचामृताने, पुन्हा पाण्याने स्नान घालायचं आहे. श्री कृष्णाय नमः, श्री कृष्णाय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. भगवान श्रीकृष्णांच्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक घालत असताना तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं किंवा विष्णू सहस्त्रनामाचं पठण देखील करू शकता. भगवान श्रीकृष्णांचं लग्न या दिवशी तुळशीशी केलं जातं किंवा शालिग्रामाशी केलं जातं, परंतु शालिग्राम हा प्रत्येकाच्या घरामध्ये नसतो. त्यासाठी तुमच्या घरामध्ये जर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीसोबत तुळशीचा विवाह करू शकता. त्यानंतर सर्वात शेवटच्या पळीमध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, त्यानंतर थोड्याशा फुलांच्या पाकळ्या घालायचा. गंधोदक स्नानम समर्पयामी असं बोलून आपल्याला मूर्ती जी आहे तर ती स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर मूर्ती कोरड्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी फुलांचं आसन दिलेलं आहे, तुम्ही तांदळाचं द्यायचं आहे किंवा फुलांचं देऊ शकता. फुलांचं आसन देऊन त्यावरती थोड्याशा अक्षदा वाहिलेल्या आहे, त्यावरती हळदी कुंकू वाहून त्यावरती आपण भगवान श्रीकृष्णांची मूर्ती स्थापित केली आहे. बाळकृष्णाला छान सजवून घ्यायचं आहे. तुम्ही वस्त्र अलंकार घालून घेऊ शकता. त्यानंतर भगवान श्रीकृष्णांना देखील हळद, गंध, अक्षदा, फूल, तुळशीपत्र आपल्याला व्हायचं आहे. मंजुळासह तुळस तुम्ही या दिवशी वाहू शकता. तर इथे मी जे बाशिंग घेतलेलं आहे तर ते खूप मोठ्या आकाराचं आहे, त्यासाठी आपण बाळकृष्णासमोर असं फक्त हे बाशिंग जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. तुम्ही मुंडवळ्या किंवा बाशिंग जे काही आणलं असेल तर ते आपल्याला अर्पण करून घ्यायचं आहे. तुळशी मातेला देखील इथे मी छानसं सजवून घेतलेलं आहे आणि बाशिंग देखील बांधून घेतलेलं आहे. यानंतर तुळशी मातेच्या कुंडीमध्ये देखील आपल्याला पळीभर पाणी, त्यानंतर पळीभर पंचामृत, पुन्हा पळीभर पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे. तुम्ही या दिवशी फुलाने देखील जे पाणी आहे, पंचामृत आहे तर ते शिंपाडू शकता किंवा अशा प्रकारे तुम्ही फक्त पळीभर पाणी अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. यानंतर तुळशी मातेला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, अक्षदा, फूल वाहायचं आहे. त्यानंतर या दिवशी तुळशी मातेमध्ये चिंच, आवळा, बोरे देखील अर्पण केले जातात. त्यासाठी तुम्ही कुंडीमध्ये चिंच, आवळा, बोरे असतील तर ते तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर आपल्याला हळद लावून घ्यायची आहे. तर हळदीमध्ये थोडंसं आपण दूध घालून हे जे हळद आहे तर ती ओली करून घेतलेली आहे. लग्नाला जर बऱ्याच जर महिला आल्या असतील तर 5 महिलांनी मिळून पहिल्यांदा भगवान श्रीकृष्णांना म्हणजे बाळकृष्णाला हळद लावून घ्यायची आहे. ओली हळद तुम्ही बाळकृष्णांच्या मूर्तीवरती लावून घ्यायची आहे. फक्त तुम्ही कपाळाला टिक्का लावला तरीसुद्धा चालेल. यानंतर तुळशीला देखील ही उष्टी हळद आपल्याला लावायची आहे. 5 स्त्रिया मिळून लावू शकता किंवा एकच स्त्रीने लावून 5 जणीने फक्त हात लावला तरीसुद्धा चालेल. खालून वरती अशा प्रकारे तुळशीच्या एखाद्या खोडाला आपल्याला हळद लावून घ्यायची आहे.
कापसाचं वस्त्र, गजरा, सौभाग्याचं वाण किंवा फुलांचा हार, जे काही साहित्य तुम्ही आणलं असेल तर ते तुळशीला तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर हातामध्ये आपल्याला थोड्याशा अक्षदा, एक फूल घ्यायचे आहेत आणि मंगळाष्टका म्हणल्यानंतर आपल्याला ह्या ज्या अक्षदा आहेत तर त्या व्हायच्या आहेत. तर एक पांढरं शुभ्र वस्त्र त्याच्या मधोमध आपल्याला स्वस्तिक हे चिन्ह काढून घ्यायचं आहे, ज्याला अंतरपाट असं म्हटलं जातं. तर हे वस्त्र आपण वधू आणि वराच्या मध्ये धरायचं आहे. त्यानंतर आपण मंगल अष्टक जी आहे तर ती म्हणून घ्यायची आहे.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरडं विनायकमहं चिन्तामणिस्तेवरं लेण्याद्रिगिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरम् ओझरं ग्रामे राञ्जन स्वस्तितं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
अशा रीतीने तुम्ही 3, 5, 7 अशा mangalashtak म्हणू शकता. व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यासाठी मी एकच mangalashtak म्हणलेली आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर मणिमंगळसूत्र असेल तर ते मंगळसूत्र देखील आपल्याला तुळशीला घालून घ्यायचं आहे. त्यानंतर तुळशीची ओटी देखील या दिवशी भरली जाते. खणा नारळाने भरू शकता किंवा साडी चोळीने भरू शकता. तर इथे मी खणा नारळाने भरणार आहे. तर एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे, त्यामध्ये तांदूळ टाकायचे आहेत, ओटीचं साहित्य, त्यामध्ये खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी, 1 रुपयाचं नाणं, त्यानंतर श्रीफळ म्हणजे नारळ ठेवायचा, हळदी कुंकू, त्यानंतर थोड्याशा अक्षदा आणि एक फूल व्हायचं. तर ही जी ओटी आहे तर ती तुळशी मातेच्या मुळाशी अर्पण करायची आहे. जर तुळशीच्या वृंदावनात जागा नसेल तर फक्त मुळाशी लावून तुम्ही साईडला बाजूला देखील ठेवू शकता. यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. पाण्याने भरीव चौकोनी मंडळ करून त्यावरती नैवेद्य ठेवून 3 वेळा पाणी फिरवायचं आहे. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असं तुम्ही म्हणू शकता. इथे तुम्हाला फराळाचा नैवेद्य म्हणजे दिवाळीमध्ये आपण जो फराळ बनवतो तर त्याचा नैवेद्य दाखवला जातो किंवा फळांचा 5 फळांचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता, पंचामृताचा, खडी साखरेचा किंवा एखाद्या गोड मिठाईचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तर इथे मी पंचामृताचा, फळाचा आणि जो आपण फराळ दिवाळीचा बनवलेला आहे तर त्याचा नैवेद्य दाखवणार आहे. आमच्याकडे तुळशीच्या विवाहाला कानवले देखील बनवले जातात. नैवेद्य दाखवल्यानंतर त्यामध्ये तुळशीपत्र हे आपल्याला ठेवायला विसरायचं नाही. त्यानंतर या दिवशी तुळस देखील आपल्याला तोडायची नसते, त्यासाठी आदल्या दिवशी तुम्ही तुळस जी आहे तर ते तोडून ठेवू शकता किंवा तुळशीमध्ये गळलेली जी पाने असतात तर ती तुम्ही वापरू शकता, परंतु या दिवशी तुळस आपल्याला तोडायची नाही. सर्व नैवेद्यावरती तुळशीपत्र ठेवायचं आहे. त्यासोबतच आपण जे पाणी ठेवणार आहोत तर त्या पाण्यामध्ये देखील आपल्याला तुळशीपत्र जे आहे तर ते ठेवायचं आहे. घरातील सर्व मंडळींनी मिळून मनोभावे नमस्कार करायचा आहे.
मंगलाष्टका झाल्या की लगेचच आपण जे काही वाद्ये वाजवण्यासाठी घेतलेली असतील तर ते सगळी वाद्ये देखील आपल्याला वाजवायची आहे. मंगलाष्टक झाल्या, अक्षदा पडल्या की आपण फटाके देखील फोडू शकतो. सर्वात शेवटी आपल्याला आरती करून घ्यायची आहे. सर्वात आधी गणपती बाप्पांची आरती, त्यानंतर तुम्ही तुळशी मातेची आरती देखील करू शकता आणि त्यानंतर विठ्ठलाची आरती तुम्ही करू शकता किंवा भगवान विष्णूंची आरती करू शकता. शेवटी घालिंग लोटांगण असं प्रार्थना तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी विधिवत आपण तुळशीचं लग्न जे आहे तर ते लावू शकतो. तुळशीच्या लग्नामध्ये देखील एक कथा आहे, तर ती अशी की प्राचीन काळामध्ये जालंधर नावाचा राक्षस हा चारीकडे खूप उत्पात करत होता. राक्षस वीर आणि पराक्रमी होता. त्याच्या साहस असल्यामागं कारण होतं की त्याची पत्नी वृंदा हिचे पतिव्रता धर्म, तिच्या प्रभावामुळे तो सर्वव्यापी होता. परंतु जालंधराच्या या उपद्रव्यामुळे त्रस्त देवगण प्रभू विष्णूकडे आले आणि संरक्षणासाठी याचना करू लागले. त्यांची प्रार्थना ऐकून भगवान विष्णूने वृंदा हिचे पतिव्रता धर्म भंग करण्याचा निश्चय केला. इकडे वृंदाचे सतीत्व नष्ट झाल्यामुळे देवतांशी युद्ध करत असताना जालंधराचा मृत्यू झाला. वृंदाला ही गोष्ट लक्षात आल्याक्षणी तिने क्रोधित होऊन प्रभू विष्णूंना श्राप दिला की ज्या प्रकारे छळ करून तुम्ही मला पती वियोग दिला आहे त्याच प्रकारे तुमच्याही पत्नीचा छळपूर्वक हरण होऊन स्त्री वियोग सहन करण्यासाठी तुम्हाला मृत्यूलोकात जन्म घ्यावा लागेल. असे म्हणत वृंदा पतीसोबत सती गेली. ज्या जागी ती सती गेली त्या जागी तुळशीचं झाड उत्पन्न झालं. एका इतर प्रसंगाप्रमाणे वृंदाने रागात विष्णूंना श्राप दिला की माझे सतीत्व भंग केल्यामुळे तुम्ही दगड व्हाल, त्या दगडाला शालिग्राम म्हणतात. तेव्हा विष्णू म्हणाले की हे वृंदा, तुझ्या सतीत्वाचे फल म्हणून तुळस म्हणून माझ्यासोबत तू राहशील, माझ्यासोबत तुझा विवाह लावणाऱ्यांना पुण्य लाभेल. तेव्हापासून तुळशीविना शालिग्राम किंवा विष्णूंची पूजा ही अपुरी मानली जाते. शालिग्राम आणि तुळशीचा विवाह प्रभू विष्णू आणि महालक्ष्मीच्या विवाहाचे प्रतिकात्मक विवाह देखील समजला जातो. स्नानानंतर रोज तुळशीला पाणी देणे हे आरोग्यासाठी उत्तम मानलं जातं. तुळशीमुळे वातावरणातील हवा शुद्ध होते. तुळशीपत्राचा अर्क बऱ्याच आजारांवरती रामबाण उपाय ठरतो. या गुणधर्मामुळे तुळशीच्या सानिध्यात राहावे, जास्तीत जास्त संवर्धन करावे म्हणून तुळशी विवाह करण्याची प्रथा देखील पडलेली आहे. धार्मिक मान्यता आहे की तुळशीचं लग्न म्हणजे तुळशी विवाह केल्याने देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू या दोघांचीही कृपा प्राप्त होते. हे व्रत हा विवाह केल्याने भक्ताला धन, समृद्धी आणि यश प्राप्त होते, तसेच आर्थिक समस्या दूर होतात. ज्यांच्या विवाहामध्ये अडथळे येत असतील त्यांचे अडथळे तुळशी विवाहाच्या विधीने दूर होतात असं देखील मानलं जातं. तुळशी विवाहानंतर पुढील संपूर्ण वर्षासाठी विवाह आणि अन्य शुभ मंगलिक कार्यांना सुरुवात देखील होते. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.